श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया धपाटे. आज दही धपाट्याचा बेत आहे, तुमच्याबरोबर ही रेसिपी मी शेअर करीत आहे. भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आपण धपाट्यासाठी, आणि इकडं हिरवी मिरची घेतलेली आहे, भरपूर असा लसूण घेतलेला आहे, कारण की धपाटे भरपूर लसूण घेतल्यामुळं खमंग होतात जास्त, त्यामुळे लसूण धपाट्यासाठी भरपूर वापरायचा. नंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आता वाटणामध्ये ह्या. नंतर तुम्ही कणिक मळताना पण मिठाचं प्रमाण कमी जास्त टेस्ट करून थोडंसं बघायचं आणि मीठ टाकून घ्यायचं. पण मी एकदम बरोबर मीठ घेतलेलं आहे. आणि 2 चमचे जिरे टाकून याला मिक्सरला आपण बारीक करून घेतलेला आहे. नंतर एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ एक डब्बा घेतलेला आहे, टिफिनचा एक डब्बा आहे, त्या मापाने ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठापेक्षा अर्ध घ्यायचं, तर अर्धा डबा आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्ध्याला थोडासा डब्बा आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ तुम्ही कमी जास्त करू शकता, असं काहीच नाही आहे, पण गव्हाचं आणि ज्वारीच्या पिठाचं याच प्रमाणामध्ये घेतलं का भरपूर वेळेस म्हणजे खूप वेळ जरी झाला का, थंड झाले का धपाटे तरी पण छान असे मऊ राहतात. आणि गव्हाचं पीठ जर जास्त झालं तर चिकट बनू शकतात, मग ते वातडल्यासारखे नंतर होणार गार झालं. आता आपण ठेचा कोथिंबीर भरपूर अशी टाकून घेतलेली आहे आणि सगळा कांदा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता कांदा तुम्ही म्हणता भरपूर घेतला, पण जेवढा जास्त कांदा घेतला तेवढे धपाटे खायला खूप असे चविष्ट होतात. 2 चमचे हळद टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला याच्यामध्ये ओवा पण टाकून घ्यायचा आहे. मस्त असे खमंग असे धपाटे आपले तयार होणार आहेत. कांद्याने खरंच खूप जास्त टेस्ट वाढते, त्यामुळे धपाटे बनवताना कांदा लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरा, म्हणजे धपाटे छान असे खमंग होतात. आता आपण याची कणिक मळून घेऊ. कणिक मळण्यासाठी जे आपलं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये थोडासा ठेचा वगैरे बाकी होता, तेच आपण थोडंसं धुवून तेच पाणी आपण वापरलेलं आहे कणिक मळण्यासाठी. मस्त असा कणिक मळून घ्यायचा. कणिक मळताना आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मध्यम स्वरूपाचा मळायचा आहे. मस्त असं हाताने तोडलं की तुटतो तो कणिक, आणि जर गव्हाचं प्रमाण जास्त झालं की तसा तुटत नाही आणि थापायला पण थोडेसे जड जातात. त्याच्यामुळे या प्रमाणामध्ये तुम्ही नक्कीच पीठ घेऊन बनवून बघा, खरंच खूप छान असे होतात ते धपाटे. दही धपाटे मला वाटतं प्रत्येकालाच आवडतात, कारण की आपल्या महाराष्ट्रातली फेमस अशी दही धपाटे म्हणलं की फेमसच आहे. गावाकडं महिन्यातून एकदा तरी प्रत्येकाच्या घरात धपाटे हे होतातच. मस्त बघा असा कणिक मळून घ्यायचा आणि एकसारखा आपल्याला थापून घ्यायचा आहे.
स्वयंपाकाला रोज भाजी भाकर खायचा कंटाळा आला की धपाटे बनवले म्हणून मस्त असं तोंडाला चव पण छान येते आणि होतात पण पटकन आणि खायला पण खूप असे टेस्टी लागतात. एकसारखं थापून घेतल्यानंतर आपण थोडंसं तेल लावून वरून थापल्यानंतर पुन्हा आपल्याला वरतून तीळ टाकायचे आहे. खमंग असे लागतात तिळाने पण, त्याच्यामुळं तीळ लावून घ्यायचे आणि एकसारखं धपाटं थापून घ्यायचं. एका साईडला मोठं एका साईडला छोटं असं करायचं नाही. बोटाने आपल्याला एकसारखे धपाटं थापून घेतलं, मध्ये एक छोटंसं होल पाडून घ्यायचं मस्त असं आणि थोडंसं तेल घ्यायचं हाताने तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. आता पहिलं धपाटे टाकताना थोडंसं तेल टाकलं का म्हणजे उलटायला जड जात नाही. नंतर असं टाकून वरी हात फिरून छान असं धपाटं बघा उलटून घेतलेलं आहे. स्वच्छ असा कपडा धपाट्यासाठी स्पेशल ठेवलेला असतो आमच्या गावाकडं. खरं जर म्हणलं तर धपाट्याचा कपडा स्पेशल असतोच. मस्त आता तेल सोडून घेतलेलं आहे. थोडंसं झाकून ठेवू म्हणजे उलटायला मदत होते आणि छान असं वाफळून पण निघतं. पहिला धपाटा उलटताना थोडंसं चिटकल्यासारखं होतं. एकदा पूर्ण तवा म्हणजे तेलकट झाला की मग धपाटे चांगले उलटतात. नंतर दुसरं हे असंच बनवून घ्यायचं. कपड्याला वर थोडंसं पाणी शिपडून घ्यायचं आणि छान असं धपाटं थापून घ्यायचं. प्रत्येक वेळेस धपाटं थापताना ना थोडंसं पाणी कपड्याला शिपलं का मग धपाटं उलटताना पटकन उलटतं. आणि असं तेलाचा हात लावून थोडंसं थापून घ्यायचं. नंतर तीळ टाकून घ्यायचे. हा स्पेशल आपला धपाट्याचा कपडा आहे. आमची इथं मी बरेच वेळेस म्हणजे सारखंच मी धपाटे बनवते, आवडतात पण. आणि 2-3 पिठाचे मिक्स असतात त्याच्यामुळं हेल्दी पण असतात आणि खायला पण टेस्टी लागतात. मस्त असं आपलं धपाटं तयार आहे. आता दुसरं म्हणजे बनवण्यासाठी तव्यावर थोडंसं तेल टाकून आणखी असंच टाकून घ्यायचं आणि छान असं वरतून तेल सोडून हे पण आपण त्याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. अशा साध्या आणि सोप्या भाषेतली रेसिपी आपल्या चॅनलवरती येत असतात. पारंपरिक असो, थोड्या वेगळ्या असो, तुम्हाला पाहिजेत तशा रेसिपी मी रोज एक रेसिपी टाकीत असते. त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असे बघा धपाटे, घरी छान असं वरण, त्याला तडका मारलेला आहे, दही आणि लोणचाची फोड, मस्त तोंडाला चव येणारा पदार्थ. नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.